तुमच्या प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात केली अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालचा लेवल ला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशला फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेला आहे पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकर कर खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष महोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याच नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरतं अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव याचं कोरडकर मी इतकं मूर्खा माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाडा तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयली कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही तर मी अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कि कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय महोदय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे मंत्री महोदय मुख्यमंत्री कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मध्ये यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत आहेत श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या अध्यक्ष आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी महाराज

तो थे थे तो, हे आम्हाला शिकवतात कोण हे आम्हाला छत्रपती शिवराया छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका कोण म्हंटलेला बोलायला विचारा हा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि हे आम्हाला शिकवतात जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड हे सांगा विषयावर बोला सर सर माननीय सदस्यांनी बसून रायगडला गेले होते का आम्हाला शिकवतात मंत्री बोलतय मुद्द्यावर बोलायला सांगा आम्ही ऐकतोय कबछु जास्त बोलायला नको पंडित जवाहरलाल नेहरू बोला ओ राहुल गांधी जयंतीचा दिवशी श्रद्धांजली वाहताना काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय हा आम्हाला शिकवतात

सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बो अध्यक्ष इकडे पाहून बोला इकडे पाहून बोलाय सदस्य तुम्ही इकडे पाहून बोला इकडे पाहून बो अध्यक्ष महोदे आमच्यावरच बोलले आम्हाला खरा अध्यक्ष गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं जायचं नाही पर्सनली कुठल्याच काय गोष्टी घ्यायचं आहे हो अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्या महाराष्ट्राने बघितलं पर्सनली आंघोळकरांवर हो कारवाई झाली बाय एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मान्य सदस्य अनिल अरे नाही गेलो तुमच्या तू माझ्या काय कसास सन्मानित सदस्य बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या